मोबाईलची घंटी 2 वेळा वाजली होती. मला ऐकू तर येत होतं, पण झोपेमुळे माझे डोळे उघडत नव्हते. पण जेव्हा तिसऱ्यांदा फोन वाजला तेव्हा मी रागानेच डोळे उघडले. मी मनात म्हणाले, आता सकाळी सकाळी मला कोण त्रास देत असेल? मी झोपेतच हाताने मोबाईल चाचपू लागले. जसा माझा मोबाईलला हात लागला, मी स्क्रीनवर नाव बघितलं तेव्हा माझ्या भुवया उंचावल्या आणि माझा राग अजूनच वाढला, कारण तो फोन माझ्या सावत्र बापाचा होता. पण त्याचा फोन मला का आला असावा, तेही एवढ्या दिवसानंतर? मला वाटलं की मी फोन उचलला नाही तर तो मला सारखा सारखा फोन करून त्रास देईल. या विचाराने मी फोन उचलला. तिकडून मला माझा सावत्र बाप म्हणाला की मी आता या केसमधून माझी सुटका करू इच्छितो, कारण माझं माझ्या बिझनेसवर आणि माझ्या मुलांवर लक्ष लागत नाही आणि माझं नुकसानच होत चाललं आहे. त्यामुळे मी एक निर्णय घेतला आहे की जेवढी ही तुझ्या आईच्या नावाने संपत्ती आहे तेवढी सगळी मी तुझ्या नावे करेन. त्यासाठी तू लवकरात लवकर लंडनला निघून ये आणि कागदोपत्री जेवढी प्रोसेस आहे ती पूर्ण करून तुझ्या नावावर संपत्ती करून घे आणि मग तू परत माघारी इंडियामध्ये जाऊ शकतेस. एवढं बोलून त्याने फोन ठेवून दिला. त्याने पुढे माझा एकही शब्द ऐकून घेतला नाही. त्याला माझ्या बोलण्याशी काहीच घेणं देणं नव्हतं. पण माझ्यासाठी ही बातमी खूपच आनंदाची होती, कारण कितीतरी दिवसापासून मी माझ्या आईची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घ्यायचा प्रयत्न करत होते. पण माझा सावत्र बाप नागासारखा फणा काढून त्यावर बसला होता, कारण त्याला असं वाटत होतं की मी भारतात राहते आणि तो परदेशात. भारतातून परदेशातील प्रॉपर्टी मिळवणं मला सहजासहजी जमणार नाही. पण नितीनने या सगळ्यासाठी माझी खूप मदत केली होती. त्याने मला माझी प्रॉपर्टी मिळवून देण्याचं काम केलं होतं. हेच नाही तर अजून अशी कितीतरी प्रॉब्लेम्स त्याने माझे सोडवून दिले होते. त्याची दूरदूरपर्यंत ओळख होती. त्याने परदेशातील ओळखीच्या माणसांकडून माझ्या सावत्र बापावर केस दाखल केली होती. या सगळ्यांमध्ये माझ्या सावत्र बापाचा पैसा आणि वेळ दोन्हीही वाया चाललं होतं. त्यामुळे त्याने दोन्हीच्या मधला रस्ता निवडण्याचा निर्णय घेतला होता. त्याला हे माहीत होतं की जर ही केस मी जिंकले तर मला प्रॉपर्टीसोबत अजून भरपूर पैसे द्यावे लागतील. त्यामुळे त्याने फक्त प्रॉपर्टी माझ्या नावावर करून देणे हेच त्याच्यासाठी योग्य मानलं होतं. माझ्या सावत्र वडिलांचा फोन झाल्यानंतर मी लगेच नितीनला फोन लावला आणि त्याला सगळं काही सांगितलं. मी त्याला म्हणाले की आपण दोघं जाऊन ती प्रॉपर्टी माझ्या नावावर करू आणि लगेच विकून भारतात येऊन लग्न करू आणि सुखाने आपला संसार करू. नितीन मला म्हणाला, आपण आजच तिकडे जाण्यासाठी निघू. मग मीही आनंदाने तयारीला लागले. नितीनने देखील परदेशातील वकिलासोबत बोलणं करून कागदपत्र तयार ठेवण्यासाठी सांगितलं होतं. आम्ही मुंबईच्या एअरपोर्टवरून परदेशात जाण्यासाठी रवाना झालो आणि आम्ही माझ्या सावत्र बापाच्या घरी पोहोचलो. आजही त्याच्या चेहऱ्यावर माझ्याविषयी तिरस्कार दिसत होता. त्याने तर फक्त माझ्या आईच्या प्रॉपर्टीसाठी तिच्यासोबत लग्न केलं होतं.
तिथे गेल्यानंतर माझ्या सावत्र बापाने माझ्यासमोर अजून एक ऑफर ठेवली की त्यालाच ती प्रॉपर्टी विकली जावी, कारण तो ती प्रॉपर्टी खरेदी करू इच्छित होता. मला तर हा व्यवहार अजिबात मान्य नव्हता, पण नितीनने मला समजावून सांगितलं की इथल्या प्रॉपर्टीचे रेट आपल्याला माहीत नाहीत आणि आपण त्यात वेळही घालवू शकत नाही. त्यापेक्षा आपल्याला फक्त पैशांशी घेणं देणं आहे. मग तो तुझा सावत्र बाप असो वा दुसरं कोणी. मग मी तेही सगळं काम नितीनवरच सोपवलं आणि माझ्या हॉटेलच्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून गेले, कारण माझी तब्येत मला थोडी ठीक वाटत नव्हती. मला असं वाटत होतं की मी एवढ्या दूरचा प्रवास करून आल्यामुळे मला थकवा जाणवत असावा. नितीनने मला सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंतच तुझ्या प्रॉपर्टीचे सगळे पैसे तुझ्या अकाउंटवर जमा होतील. मी आता खूप निश्चिंत झाले होते. दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता आमची फ्लाईट होती. एअरपोर्टवर पोहोचल्यानंतर आमच्या कागदपत्रांचं चेकिंग चालू होतं. नितीन माझ्यापासून खूप पुढे उभा होता. तेवढ्यात मला एका बाईचा जोरात धक्का लागला आणि आम्ही दोघीही खाली पडलो. त्या धक्काबुक्कीत आमच्या दोघींचंही सामान इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलं. ती माझ्यासोबत जोरजोराने भांडू लागली. मी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करत होते की यामध्ये चूक माझी नाही. मग मला बडबडत तिने तिचं सामान गोळा केलं आणि ती तिच्या वाटेने निघून गेली. मग मीही माझं घाई गडबडीने सामान पॅक केलं आणि डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी दिले. ऑफिसर निरखून माझी सगळी डॉक्युमेंट्स चेक करत होता. त्याने थोड्या वेळाने मला पुढे जाण्याची संमती दिली. तेवढ्यात नितीन फ्लाईटमध्ये बसण्याच्या मार्गावर होता, पण अचानकच माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी मागे वळून बघितलं तर एक ऑफिसर होता. त्याने मला एका रूममध्ये नेलं आणि तिथे मला सांगण्यात आलं की माझ्या बॅगमध्ये त्यांना ड्रग्ज सापडले आहेत. मी त्यांना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला की माझ्या सामानामध्ये ड्रग्ज असू शकत नाहीत, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. ड्रग्ज हे नाव ऐकल्यानंतर मी स्वतः शॉक झाले होते. त्यांनी माझं काहीही ऐकून घेतलं नाही आणि मला अरेस्ट केलं. मी त्यांना खूप विनवण्या करत होते की तुम्ही अनाउन्समेंट करा की मी दया शर्मा, नितीन शर्मा यांना भेटू इच्छिते, कारण ते आता फ्लाईटमध्ये बसले असतील. त्यांना मला थांबवावं लागेल कारण ते माझ्यासोबत आहेत. पण कोणीही माझं बोलणं ऐकून घेतलं नाही. नितीनला तर असंच वाटत असावं की अजूनपर्यंत माझं डॉक्युमेंट्स चेकिंग चालू आहे, पण त्याला हे माहीतच नव्हतं की माझ्यासोबत इथे नेमकं काय चालू आहे. मी नितीन नितीन करून जोरजोराने ओरडत होते. मला असं वाटत होतं की माझा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचेल, पण तो फ्लाईटमध्ये रवाना झाला होता. त्यामुळे माझा आवाज रूममधून ते त्या फ्लाईटपर्यंत पोहोचणं अशक्य होतं. माझ्या सामानातून ड्रगची पाकिटं निघाली हे खरं होतं, पण ती माझी नव्हती हे मी त्यांना सिद्ध करून दाखवू शकले नाही. त्यामुळे ते मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मी त्यांना पैशाचं आमिष दाखवलं, पण तो ऑफिसर गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, की ही गोष्ट तू एअरपोर्टवर आम्हाला बोलली असतीस तर आम्ही काहीतरी करू शकलो असतो, पण आता ही गोष्ट आमच्यापेक्षा उच्च ऑफिसरपर्यंत गेली आहे, त्यामुळे आम्ही यामध्ये काहीच करू शकत नाही. माझ्या सामानासोबत त्यांनी माझा मोबाईलही जप्त करून घेतला होता. मी त्यांना सारख्या विनवण्या करत होते की फक्त एकदाच माझं नितीनसोबत बोलणं करून द्या, तो यातून काहीतरी मार्ग काढू शकेल. पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. 2 दिवसानंतर त्यांनी मला पोलीस स्टेशनमधून एका जेलमध्ये नेऊन टाकलं. मला समजत नव्हतं की हे माझ्यासोबत नेमकं काय चालू आहे. रडून रडून आता माझी खूप वाईट अवस्था झाली होती. मग एका आठवड्यानंतर मला जज समोर उभा करण्यात आलं. तिथे माझ्या काही गोष्टी खऱ्या निघाल्या, पण माझ्या सामानामध्ये जे ड्रग्ज सापडले होते त्याबद्दल मला त्यांना मुक्त करता येत नव्हतं, कारण परदेशात ड्रग्जच्या मामल्यामध्ये खूप कडक नियम आहेत. मला आता सजा सुनावण्यात आली होती आणि मला परत कोर्टामधून जेलमध्ये घेऊन जात होते. जात असताना मला एक व्यक्ती दिसला. त्याला बघून माझ्या अंगावर काटा उभा राहिला होता. त्याचं नाव प्रसाद. मी त्याला खूप आवाज दिला. माझा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचला देखील, पण त्या रोडवर खूप गर्दी असल्यामुळे तो माझ्यापर्यंत पोहोचू शकला नाही आणि तोपर्यंत माझी गाडी वेगाने पुढे निघून गेली. माझी आता शेवटची आशा देखील संपली होती. मला नवीन जेलमध्ये पाठवण्यात आलं होतं. तिथे अनेक लेडीज कैद होत्या. त्या दिसायला खूप विचित्र होत्या. त्यांच्याकडे बघून मला खूप भीती वाटत होती. मला ज्या सेलमध्ये ठेवण्यात आलं होतं तिथे एक मुलगी होती. ती खूप शांत शांत वाटत होती. मीही तिच्याशी न बोलण्यातच माझं समाधान मानलं आणि एका कोपऱ्यात जाऊन रडत बसले. मी विचार करत होते की एका दिवसात हे माझ्यासोबत काय झालं. अगोदरच लहानपणापासून माझ्यावर खूप सारी संकट आली होती. माझी आई एक करोडपती कुटुंबातील मुलगी होती आणि तिने मिडल क्लास फॅमिलीमधील एका मुलाशी लग्न केलं होतं. माझे वडील खूप गरीब कुटुंबातील होते, त्यामुळे आईच्या माहेरात त्यांना कधीच मान सन्मान मिळाला नाही. माझी आई देखील त्यांच्याशी खूप भांडत असायची. त्याचा सगळा प्रभाव माझ्यावर पडत होता. त्यामुळे माझा स्वभाव खूप चिडचिडा झाला होता. एक दिवस वैतागून माझे वडील घर सोडून निघून गेले. थोड्याच दिवसांनी माझ्या आईच्या वडिलांनी माझ्या आईचं एका करोडपती मुलासोबत लग्न लावून दिलं आणि त्यांचा हट्ट पुरवून घेतला. त्यांचं आता नाक उंचावलं होतं, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्या मुलाने माझ्या आईची प्रॉपर्टी बघून तिच्याशी लग्न केलं होतं आणि अशा प्रकारे माझ्या आईचं आयुष्य बर्बाद झालं. कारण माझ्या सावत्र वडिलांचं अगोदरच एक लग्न झालं होतं आणि त्याला 2 मुलं देखील होती. हे माझ्या आईला लग्नानंतर समजलं. या टेन्शनने माझी आई खूप आजारी पडली आणि मला एकटीला सोडून कायमचं देवाघरी निघून गेली. आता मी पूर्णपणे एकटी पडले होते. नितीन आणि मी लहानपणापासूनचे मित्रमैत्रिणी होतो. मी लहानपणापासूनच त्याच्या प्रेमात पडले होते आणि मी तेव्हाच निर्णय घेतला होता की मोठी झाल्यानंतर लग्न केलं तर फक्त नितीनसोबतच करेल.
प्रसादही माझा कॉलेज मित्र होता. एक दिवस त्याने मला त्याच्या मनातली गोष्ट सांगितली. ते ऐकून मात्र मी खूप नाराज झाले होते, कारण तो माझ्यावर प्रेम करत होता. पण मला माझ्या संपत्तीचा खूप गर्व होता आणि प्रसाद एका मिडल क्लास फॅमिलीमधून होता. त्यामुळे मला अपमानित झाल्यासारखं झालं होतं आणि मी त्याला रागाच्या भरात खूप काही बरं वाईट बोलले होते. तसंही माझा लग्नाबद्दलचा निर्णय अगोदरच पक्का झाला होता की मी लग्न नितीनसोबतच करणार होते. त्यामुळे मी त्याला साफ नकार दिला. त्या दिवसापासून प्रसाद मला कुठेच दिसला नाही. पण तो आज लंडनमध्ये कसा काय हा प्रश्न मला सारखा पडत होता. आज मला माझ्या स्वार्थापोटी का होईना त्याची गरज भासत होती, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. तो मला बघूच शकला नाही. मी खूप विचार केल्यानंतर मला माझ्या सावत्र बापावर संशय येऊ लागला की हे सगळं त्याने तर केलं नसेल ना, कारण तो सहजासहजी एवढ्या वर्षापासून जपून ठेवलेली प्रॉपर्टी हातची जाऊ देणार नव्हता हे मला चांगलंच माहीत होतं. तो खूप लालची माणूस होता. मला विचार करून करून आता वेड लागल्यासारखं झालं होतं. माझ्यासोबत असलेली मुलगी देखील माझ्यासोबत बोलत नव्हती. मीही तिच्यापासून जरा दूरच होते. आम्हाला आता रात्रीचं जेवण देण्यात आलं होतं. त्या जेवणाकडे बघूनच माझं खायचं मन होत नव्हतं. मी माझ्या अंथरुणावर पडून होते, पण झोप माझ्यापासून खूप लांब होती. सकाळी उठल्यानंतर मला कोणीतरी निरोप पाठवला की तुला भेटण्यासाठी कोणीतरी आलं आहे. मला आता पक्की खात्री होती की नितीनच मला इथपर्यंत शोधत आला असावा. मी खूप खुश झाले होते आणि धावतच त्या रूमकडे गेले जिथे कैद्यांना भेटण्यासाठी जागा होती. पण समोरच्या व्यक्तीला बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो नितीन नसून प्रसाद होता. पण मला त्या क्षणी नितीन असो वा प्रसाद काहीच फरक पडत नव्हता. त्यावेळी मला दोघे समानच होते. मी त्याच्याकडे धावतच गेले आणि जाळीतून माझा हात बाहेर काढला आणि त्याचा हात घट्ट पकडला आणि त्याला विनवण्या करू लागले की प्रसाद, तू माझ्यावर खरंच प्रेम केलं असशील तर मला यातून बाहेर काढ. मला इथे खूप त्रास होत आहे. मला आता हे सगळं सहन होत नाही. त्याने मला अगोदर तर शांत व्हायला सांगितलं आणि घडलेला सर्व प्रकार विचारला. मग मी त्याला एका श्वासातच घडलेली सर्व हकीकत सांगितली. सर्व काही ऐकल्यानंतर तो खूप गंभीर झाला आणि म्हणाला, ड्रगचा मामला तर काही गंभीरच असतो, कारण ड्रगच्या केसमधून सहजासहजी सुटणं अवघड आहे. मग मी त्याला म्हणाले, तू माझं फक्त एकच काम कर, काहीही करून नितीनला माझ्यापर्यंत घेऊन ये. तो मला यामध्ये मदत करू शकतो, कारण तोच एक या सगळ्याचा पुरावा आहे. आणि त्याला नितीनचा नंबर दिला. दुसऱ्या दिवशीच प्रसाद माझ्याकडे परत आला आणि म्हणाला, मी नितीनचा नंबर खूप वेळा ट्राय केला पण त्याचा नंबर not reachable येत आहे. तेव्हा प्रसाद मला म्हणाला की तुझे सावत्र वडील देखील इथेच असतात, त्यांच्याकडे तू मदत मागितलीस तर ते तुझी मदत करतील. तेव्हा मी त्याला म्हणाले की ते माझी कधीच मदत करणार नाहीत.
उलट मला संशय आहे की त्यांनीच मला ड्रगच्या या केसमध्ये अडकवलं आहे. तेव्हा प्रसाद म्हणाला, ठामपणे तू कशी काय बोलू शकतेस की त्यांनीच तुला या केसमध्ये अडकवलं आहे? यापेक्षाही काही वेगळं असू शकतं. प्रसादच्या सांगण्यावरून मी त्याला माझ्या सावत्र वडिलांचा नंबर दिला, कारण ही वेळ आता विचार करण्याची नव्हती. यातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग काढावाच लागणार होता. मला राहून राहून एकच प्रश्न पडत होता, म्हणून मी प्रसादला विचारलं की तू लंडनमध्ये इथे काय करतोयस? तेव्हा त्याने मला सर्व काही सांगितलं. म्हणाला, तू नकार दिल्यानंतर मला भारतात राहण्याची इच्छा नव्हती, तेव्हा मला लंडनमध्ये शिक्षण घेण्याचा मौका मिळाला. मी इथे लंडनच्या युनिव्हर्सिटीमध्ये लॉ केलं आणि इथेच माझी पुढची प्रॅक्टिस सुरू केली. आता मी इथे नामांकित वकील म्हणून ओळखला जातो. मला त्याच्या बोलण्यावर खूपच आश्चर्य वाटलं, कारण कधीकाळी मी त्याला मिडल क्लास मुलगा म्हणून हिनवलं होतं आणि त्याच्या प्रेमाचा अपमान केला होता. आज तोच माझ्या मदतीला धावून आला होता. मी खूप शर्मिंदा झाले होते. मी लगेच प्रसादची माफी मागितली. तेव्हा प्रसाद म्हणाला, या सगळ्या नशिबाच्या गोष्टी असतात. तू नितीनवर प्रेम करतेस हे मला नंतर समजलं होतं, नाहीतर मी तुला प्रपोजच केलं नसतं. आणि प्रेम ही काही जबरदस्तीची गोष्ट नाही. तू यामध्ये माझी माफी मागण्याची काहीच गरज नाही. आणि तो जाऊ लागला. जाता जाता त्याने हेही सांगितलं की इथला ऑफिसर खूप अय्याशी आणि नालायक माणूस आहे. तू त्याच्यापासून जरा जपून राहा. मी तुला लवकरात लवकर इथून सोडवण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. त्याच्या या बोलण्याने मी अजूनच घाबरले होते. मी आता दुसऱ्या दिवसाची प्रसाद येण्याची वाट बघत होते. त्यातच रात्र झाली आणि अचानक एक जाडजूड बाई आमच्या शेजारच्या सेलमधील एका मुलीला ओढत घेऊन जाऊ लागली. ती मुलगी खूप ओरडत होती, रडत होती, पण त्या जाड बाईला त्या मुलीची जराही दया येत नव्हती. हा सर्व प्रकार बघून मला प्रसादचे शब्द आठवू लागले आणि मला खूप भीती वाटू लागली. मी माझ्या सेलमध्ये असलेल्या मुलीला विचारलं, हा काय प्रकार आहे? तेव्हा ती म्हणाली, जेलमध्ये मुलींसोबत हे असंच होत असतं. ती पूर्ण रात्र मी जागून काढली होती. दुसऱ्या दिवशी प्रसाद मला भेटण्यासाठी आला, पण त्याचा चेहरा उतरला होता. तो माझ्यासाठी एक वाईट बातमी घेऊन आला होता. तो म्हणाला, मी तुझ्या सावत्र वडिलांना भेटण्यासाठी गेलो होतो, पण त्यांचा मागच्या आठवड्यातच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. तू मला नितीनचा पत्ता दे, मी त्याला भारतात जाऊन भेटतो. मग मी लगेच त्याला नितीनचा पत्ता दिला. प्रसाद तिथून निघून गेला आणि 3-4 दिवस झाले तरी तो माझ्याकडे फिरकला देखील नाही. माझी एक एक रात्र आणि दिवस त्याच्या वाट बघण्यात निघून चालली होती. एका रात्री मी दरवाजाकडे नजर ठेवून सेलच्या सळ्यांना पकडून उभी होते. तेवढ्यात तोच ऑफिसर आमच्या सेलच्या समोरून जात होता आणि त्याची नजर अचानक माझ्यावर पडली. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला की मला इंडियन मिठाई खूप आवडते आणि मी त्याचा आस्वाद आजच घेईन. आणि तो तिथून निघून गेला. मी आता खूप घाबरले होते.
माझे हातपाय थरथर कापू लागले होते. थोड्याच वेळात ती जाडबाई मला घेण्यासाठी आमच्या सेलमध्ये आली आणि माझ्या केसांना पकडून ती मला ओढू लागली. माझ्यासोबत असलेल्या मुलीने मला तिच्या तावडीतून सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला, पण त्या जाडबाईने तिला एक जोराची कानाखाली मारली. त्यामुळे ती बिचारी खाली कोसळली आणि उठूच शकली नाही. त्या जाडबाईने मला सरपटत त्या ऑफिसरच्या खोलीपर्यंत नेलं आणि मला आतमध्ये ढकलून बाहेरून दरवाजा बंद केला. मला बघता क्षणी तो ऑफिसर माझ्यावर तुटून पडला. मीही त्याला खूप मारू लागले. त्याच्या चेहऱ्यावर माझ्या नखांनी ओरबडू लागले, पण त्याचा त्याच्यावर काहीच फरक पडत नव्हता. तो खूप धिप्पाड ऑफिसर होता. मी खूप रडत होते, त्याच्याकडे विनवण्या करत होते, पण त्याला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. उलट तो राक्षसी हसू घेऊन माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात दुसरा एक ऑफिसर तिथे आला आणि त्याला म्हणाला की उच्च अधिकारी आले आहेत आणि त्यांनी तुम्हाला आता लगेच भेटण्यासाठी बोलावलं आहे. मग त्या ऑफिसरने मला तिथे सोडलं आणि धावत परत त्या ऑफिसरच्या मागे निघून गेला. त्या रात्री तरी मी सुटकेचा श्वास सोडला होता, पण मला प्रसादच्या येण्याची आतुरता लागली होती. मला असं वाटत होतं की प्रसाद आता नितीनला सोबतच घेऊन येईल, पण जेव्हा प्रसाद आला तेव्हा तो एकटाच आला होता आणि त्याने मला एक वाईट गोष्ट सांगितली. तो म्हणाला, तू जो नितीनचा पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी गेलो होतो, पण तिथे नितीन आता राहत नाही. तो तिथून दिल्लीला शिफ्ट झाला आहे. मला ही गोष्ट ऐकून खूप आश्चर्य वाटलं, कारण लहानपणापासून नितीन आणि त्याचे वडील तिथेच राहत होते आणि तिथे त्यांचा मोठा बिझनेस देखील होता. मग असं अचानक नितीन हे सगळं सोडून कसं काय दुसरीकडे शिफ्ट होऊ शकतो? आणि त्याचबरोबर प्रसादने मला हेही सांगितलं की मी तुझा अकाउंट बॅलन्स चेक केला तर तुझ्या अकाउंटवर आता एक रुपया देखील नाही, जो आपण उच्च ऑफिसरला देऊन तुझी सुटका करून घेणार होतो. मला तर असं वाटतं की हे सगळं नितीननेच घडवून आणलं आहे. प्रसादचं हे बोलणं ऐकून माझ्यावर डोंगर कोसळल्यासारखं मला झालं. मी मटकन खाली बसले आणि कपाळ बडवून ढसाढसा रडू लागले आणि म्हणू लागले, नितीन माझ्यासोबत असा कसा वागू शकतो? पण आता मला प्रसादच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नव्हता, कारण सगळं काही माझ्या डोळ्यासमोर होतं. प्रसाद म्हणाला, नितीन हा एकच पुरावा होता जो तुझ्या बाजूने साक्ष देऊ शकत होता, पण आता सगळे मार्ग बंद झाले आहेत. पण मला काहीही करून लवकरात लवकर तुला इथून सोडवायचं आहे, कारण तो ऑफिसर कधीही तुझ्यावर झडप घालू शकतो. प्रसादचं माझ्याबद्दलचं प्रेम आणि काळजी बघून आता माझा ऊर दाटून आला होता. मला आता पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच उरलं नव्हतं. प्रसादजवळ देखील दुसरा काहीच मार्ग नव्हता. मग त्याने एक प्लॅन बनवला जो अशक्य होता, पण याशिवाय आता कुठलाच मार्ग शिल्लक उरला नव्हता. त्या प्लॅननुसार त्याने मला रात्रीच्या ठीक 12 वाजता पळून जाण्याचा मार्ग सांगितला. मलाही आता धाडस करावं लागणार होतं.
मार्ग खूप कठीण असला तरीही मी ठीक रात्रीच्या 12 वाजता तिथून पळून जाण्यासाठी निघाले. त्यामध्ये माझ्या सेलमध्ये असलेल्या मुलीने देखील मला खूप मदत केली. प्रसादने सांगितल्याप्रमाणे ते गेट जंगलाच्या दिशेला असल्यामुळे तिथे जास्त सिक्युरिटी नव्हती आणि प्रसादने त्याच्या एका ओळखीच्या ऑफिसरच्या मदतीने त्या राक्षसी ऑफिसरला दारू पाजली होती. त्यामुळे तो खूप नशेमध्ये बुडाला होता. त्यामुळे माझ्यापर्यंत तो येऊ शकणार नव्हता. ठरल्याप्रमाणे मी कशीबशी त्या गेटपर्यंत पोहोचले आणि गेटवरून पलीकडे जंगलात गेले. गेटवर चढून जाण्यासाठी त्या मुलीने आणि त्या ऑफिसरने स्वतःचा जीव संकटात टाकून माझी खूप मदत केली. जंगलामध्ये प्रसाद माझी वाट बघत होता. रात्रीची वेळ असल्यामुळे मला त्या जंगलात खूप भीती वाटत होती, पण मी माझी भीती बाजूला ठेवून प्रसादपर्यंत सैरावैरा धावत पोहोचले, कारण ही माझ्यासाठी शेवटची संधी होती. जंगल पार करून आम्ही जहाजातून समुद्र पार करून भारतात आलो. मी माझ्या बंगल्यात पोहोचल्यानंतर तेव्हाही मला खूप मोठा धक्का बसला, कारण तोही बंगला नितीनने विकला होता. मग प्रसादने त्याच्या एका ओळखीच्या पोलीस अधिकाऱ्याकडून नितीनचा पत्ता शोधून काढला आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. आता मी मनापासून प्रसादवर प्रेम करते.